वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ति मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ति मोरया.
युवराज प्रतिष्ठान खांडगाव यांच्या माध्यमातून प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पांचं आगमन या आपल्या खांडगाव मध्ये झालेलं आहे. आणि या निमित्ताने दरवर्षी काही सांस्कृतिक कार्यक्रम ते आयोजित करत असतात. त्यामध्ये प्रतिष्ठानचे संस्थापक असणारे श्री प्रवीण सिंह धनवट असतील, लखनजी धनवट असतील, अध्यक्ष प्रवीणजी धनवट असतील, संजयजी पवार असतील, मयूर धनवट असतील आणि सगळेच त्यांना साथ देणारे तरुण युवा वर्ग, त्याचबरोबर आमच्या पारमार्थिक स्नेही असणारे कैलास जे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या प्रवचन सेवेचा या ठिकाणी योग आलेला आहे.
पत्ता करतो गुल हो, हो.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.